बांधवानो मातानो. माझ्या आणि गेल्या काही दिवसांपूर्वी आपण एक मोठा मोर्चा काढला होता आणि मला वाटतं आपण सर्वजण त्याला उपस्थित असाल होतात की नव्हतात आणि त्याही वेळेला मला सांगितलं होतं की थोडं हिंदी मराठी असं बोला पंचायत अशी होते एकदा मराठीत बोलायला सुरुवात केली की सलग मराठीमध्ये बोलणं होतं हिंदी मे बात सुरू करे तर हिंदी मी सुरुवात होतीये कोशिश करता अर्धा आधा बात करने की थाला। थाला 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 थाला। आज काही आपली तशी जाहीर सभा नाहीये कारण असं काही निमित्त नाहीये नाही निवडणुका आल्यात ना कोणता कार्यक्रम असं काही नाहीये मी तर असं ठरवलं की आता जरा शाखा शाखाने भेटी द्यायच्या कुछ दिन पहले मैं उल्लासनगर कल्याण उस चुनाव क्षेत्र का मैंने दौरा दौरा किया और हर जगह एक ऐसी और इससे बड़ी छोटी ऐसी मीटिंग ही हो गई फिर रायगढ़ में गया विनायक जी के चुनाव क्षेत्र में गया और आज आपको मिलने के लिए धारावी में आया हो निमित्त है शाखा बेटी पर गर्दी एवरी होते कि शाखे मला दिसत नहीं आणि आता स्टेजवरती आल्यावरती विनायक राऊत म्हणाले की आम्ही शाखेत बसलो होतो म्हणजे शाखा कुठे ही काय इकडे आता दिसते कुठे शाखा बघा सगळी गर्दीच गर्दी आहे आणि पूर्ण महाराष्ट्र मध्ये हेच झालेलं आहे जिथे जातोय तिथे लोकच्या लोक झुंडीच्या झुंडी रस्त्यावरती येत आहेत ये, मैदानात येत आहेत हे जे काय सरकार आहे सरकार के खिलाफ एक असंतोष आहे और मैं मानता हूं धारावी में और कई जगहों से ज्यादा असंतोष धारावी सरकार के है आणि मी तर लढायला उतरलो तुमच्यासाठी तुम्ही सोबत राहणारच की नाही ढूंढ निकाला है सरकार की जितनी सारी यंत्रणा है ते ईडी असेल सीबीआय इनकम टॅक्स या तो मैंने सुना कुछ रिटायर्ड पोलिस अफसर को भी लगा दिया है काम पर गुंडागर्दी मग त्यांच्या मागे काहीतरी लावायचं आणि त्यांना पक्षात फोडून घ्यायचं आपले इथले पण काही जण आपल्यातले नाही पण इकडचे तिकडचे त्यांच्याकडे गेले विकाऊ माल असतो तर विकला गेला हरकत नाही पण मला माझी निष्ठावंत मावळे सोबत आहे तोपर्यंत लढण्याची मला अजिबात चिंता नाही आणि विजयाची तर अजिबात नाही कारण जिंकणार म्हणजे जिंकणारच तुम्हाला सर्वांना कल्पना आहे आता विनायक राऊत जे बोलले संजय राऊत जे बोलले मोर्चा काढला तेव्हाच मी म्हंटल होतं की तुम्हाला धारावी कराना एक तात्पुरती व्यवस्था म्हणून त्याला काय म्हणतात ट्रान्झिट कॅम्प म्हणून इकडनं उचलतील आणि मिठागरात टाकून देतील तेव्हा निर्णय झालेला नव्हता मग काही जण सरकारमधले म्हणाले की असं काही होणार नाही उद्धव ठाकरे असंच काहीतरी बोलतोय आणि बरोबर गेल्या काही दिवसापूर्वी कोणी जागा मागितली आजपर्यंत आपण अनेकदा मुंबईकरांसाठी कांजूर मार्गची जागा मागत होतो तर केंद्र सरकार कोर्टात गेलं होतं ही तुमची जागा का आमची जागा हो। आम्हाला नको ती जागा आपल्या लोकांसाठी पाहिजे नाही बस हमारी जागा आहे मला वाटतं तिकडे पण मिठा घर आहे कांजूरला पण मिठागर आहे नाही दिली जागा आणि आता म्हणजे जेव्हा मी मुख्यमंत्री म्हणून माझ्या मुंबईकरांसाठी कांजूर मार्गची जागा मागत होतो तेव्हा दिली नाही पण आत्ता पंतप्रधानांच्या मित्रासाठी अदानीसाठी मात्र मुलूंची आणि तिथली मिठागराची जागा देऊन टाकी एका त्यामध्ये <laughs> हमारी तुमसे यही है कि ये आपकी परिभाषा है सबका साथ सबका विकास मतलब साथ सबका चाहिए लेकिन विकास सिर्फ मेरे मित्र का होगा मेरे दोस्तों का विकास होगा सबका साथ और मित्र का विकास नहीं, नहीं ऐसे नहीं होने दूंगा मैं माजे धारा विकर इतन कुठे ही जाना नहीं माजे धारा विकरा ने विकास पाइजे तो मे इतने इतने पाइजे तुम्हारा सोप की अरे हे काय सारी गोष्ट आहे इकडे घर बांधले पण आपल्याला दिली मिठा जागा पण एकदा जर का तुम्ही मिठा घरात गेला पर तर परत तुम्हाला धारावी दिसणार नाही कारण ही जागा दुसऱ्या तिसऱ्याची नाही तर खुद्द अडाणीच्या घशामध्ये घातली जाते म्हणजे धारावी तर गेलीच आणि मिठाघर पण गेलं आणि मग तुम्ही जरा विचार करा मिठागराची इकडे फेरफटका मारून या बाकी सोयी सुविधा तुम्हाला देणार कुठून कशा देणार किती वर्ष तुम्ही तिकडे राहणार काय होणार तुमच्या मुलाबाळांचं एक तर या धारावीमध्ये तुम्ही पिढ्यान पिढे पीड़े राहत ज्या वेळेला संकट आलं होतं तेव्हा कोणी तुमच्या मदतीने आले होते पंतप्रधान आले होते अदानी आले होते हे उपमुख्यमंत्री बस आता बसलेत पा उपमुख्यमंत्री ते तुमच्या मदतीला आले होते कधीतरी धारावीत दिसले होते पण आता दिसतील कारण आता त्यांना माहिती आहे की आता धारावीमध्ये करोना नाहीये करोनाच्या काळामध्ये काय होतं आणि काय नव्हतं विचार सुद्धा करू शकत नव्हतो अशी परिस्थिती होती काय होणार आहे दिल्लीला सुद्धा घाम फुटला होता मी मुख्यमंत्री ते उद्धवजी कुश तर करो म्हटलं करो कारण आम्ही काय सांगत होतो की घराबाहेर पडू नका आणि इकडे धारावीमध्ये तर घर परिस्थिती अशी आहे की एकेका घरामध्ये आठ आठ दहा दहा लोक राहतात बरोबर ना म्हणजे आपण काय म्हणत होतो तोंडाला मास्क हात स्वच्छ धुवा आणि दो हात की दुरी अरे दो हात की दुरी म्हटल्यानंतर माझ्या धारावी घर केवढं आहे एक तर पहिल्या प्रथम हे तुमचं जे काय फंजिबल फिंजीबल आहे ते मला काही त्याच्यात जायचं नाहीये पण माझ्या कराला हक्काचं पाचशे फुटाचं घर मिळालं पाहिजे म्हणजे मिळालंच पाहिजे ही आमची पहिली मागणी आहे विकास आम्हाला पण पाहिजे पण तुम्ही इकडे नुसता कोणवा कोणवाडा करून टाकायचा या लोकांना उचलून मिठागरामध्ये फेकून द्यायचं आणि इकडे सगळं आबाद करून उपऱ्यांची इकडे जर का वस्ती बसवणार असेल आणि सगळा पैसा जर अदानीच्या खिशात घालणार असाल तर मग माँग माझ्या धाराविकराने काय पाप केले धारावीकरांनी काही गुन्हा नाही केलेला इतके वर्ष ते ज्या एका या धारावीमध्ये राहिले कशी होती धारावी आता सुद्धा कशी आहे ही आता हिला सोन्याची किंमत आली पण मुंबईतने एक एक उद्योग घेऊन जात आहेत डायमंड मार्केट घेऊन गेले आणखीन सगळे ओरबाडून घेऊन जात आहेत आणि आता त्यांना ते कमी पडतय म्हणून धारावीच्या विकासाबरोबर अख्खी ते विकत्या आडणीच्या खिशात घालायला निघाले आजच मी येताना वाचत होतो वांद्रा रेक्लेमेशन साठी सुद्धा टेंडर काढलेली आहे आणि ते तीन टेंडर आहेत कोण त्याच्यात मी नाव वगैरे वाचले नाही पण शंभर टक्के आज लिहून घ्या की ते सुद्धा टेंडर आहे आज तारीख वार आणि वेळेनुसार लिहून घ्या वांद्रे सुद्धा अडाणीला मिळते की नाही बघा तुम्ही इथे सुद्धा जो काही टेंडरचा घोळ झाला हा तुम्हाला माहितीये आपलीच लोक घुसवायची आपल्या आपल्यामध्ये सगळं मॅनेज करायचं आणि बरोबर अडाणीला कसा फायदा होईल अशा पद्धतीने टेंडर देऊन टाकायचं आपल्याला काय वाटतं बघा टेंडर काढलं दे होतं आम्ही पर करना क्या क्या करे आदानी का ही टेंडर सब, सबसे अच्छा था तो हम तो, दे, तो देना ही चाहिए इतने आसान बात नहीं है हर सारी जगह आदानी को कैसे मिल रही है वांद्रा रेक्लेमेशन का भी टेंडर अभी अभी निकला है इसे मैंने सुना मैं मुद्दा मन हिंदी संग तो। तीन टेंडर किसी तीन लोगों ने टेंडर भर, भरे ऐसे मुझे पता चला लेकिन आप आज लिख के रखो आदानी को ही वो मिलने वाला है ना मिला तो बगा तुम्हें पण संपूर्ण मुंबई घशात घालायची मुंबई एकतर भिकेला लावायची एक तर महाराष्ट्रामध्ये एवढी गुंडा गर्दी झालेली आहे की महाराष्ट्र पूर्ण बदनाम करून टाकलेलं आहे महाराष्ट्रामध्ये बाहेरचे उद्योगधंदे येणारच नाहीत अशी परिस्थिती करून ठेवायची हे ह्या नाकर्ते आणि नालायक राज्यकर्त्यानं कळत नाहीये सत्ताधाऱ्यानं कळत नाहीये महाराष्ट्राची बदनामी करायची की जेणेकरून महाराष्ट्रामध्ये कोणी येऊच नाही आणि मुंबईमध्ये जे राहत आहेत त्यांची अशी वाट लावून टाकायची की मुंबई फार भिकेला लावून टाकायची हे बघून जीव जळतोय म्हणून मी लढाईला उभा आहे मला सुद्धा काय साठवलं करायचं असं करून मी मोकळा झालो पण नसतं पण मी गरीबांसोबत उभा राहिलो कारण ही माझी ताकद आहे आणि ह्यांच्या म्हणून मी लढाईला उभार उभा राहिलेलो डील करना क्या आसान बात आहे लेकिन आपका जीवन बर्बाद कर मी भी डील नाही करूंगा कभी नाही कर सकता मी तुमच्या म्हणजे काल परवाकडे आमचा एक चांगला कार्यकर्ता मारला गेला अभिषेक घोसाळकर त्याच्यावरती आज मी बोललो कारण काल उपमुख्यमंत्री जे राज्याचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आता तुम्ही मला सांगा गेल्या आठवड्यामध्ये भाजपच्या आमदाराने घर पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार केला काल परवाकडे आमचा एक चांगला कार्यकर्ता त्याला गोळीबार करून त्या त्याची हत्या झाली आज बातमी आली जळगाव मध्ये सुद्धा एका भाजपच्या माजी नगरसेवकाची हत्या झाली आणखी नागपूरमध्ये आज दोघांच्या हत्या झाल्या संपूर्णपणे हत्या हत्या आणि हत्या होत आहेत मग गृहमंत्री आहेत की नाही आणि मग गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितल्यानंतर गृहमंत्री अत्यंत बेशरमपणाने म्हणतायत की उद्या गाडी खाली एखादा कुत्रा जरी आला तरी तुम्ही माझा राजीनामा मागा मग तुम्ही यांच्याकडे मतं मागायला येतात कशाला आमचा आम्ही जो आवाज उठवला तो आमचा कार्यकर्ता मारला गेला म्हणून आम्ही आवाज उठवला आणि तुमच्या लेखी जरी सगळी जनता कुत्र्या मांजरासारखी असेल तर निवडणुकीला आल्यानंतर सुद्धा तुम्हाला सुद्धा त्यांच्या पेकाटामध्ये लात घालावीच लागेल घालावीच लागेल तुमची शक्ती काय ती तुम्ही आता जर का दाखवून देऊ शकला नाहीत तर मग काय अडाणी काय कोणी काय आव जाओ घर तुम्हाला हम, हम आम्ही बरे आहोत आम्ही मिठा घरामध्ये टाका नाही तर कुठेही फेका आम्हाला काही फरक पडत नाही आणि फक्त तुम्ही जागे आहात की नाही एवढंच बघायला आलो होतो जागे आहात ना पुन्हा निवडणूक आता आलेली आहे तोंडावर एक दोन अडीच महिन्यावरती निवडणूक येईल तुम्हाला दिल्लीमध्ये तुमच्या हक्काचा आवाज उठवणारा खासदार पाहिजे की जसा इथं आत्ता आपण दिला होता तसा गद्दार त्यांच्या खुर्ची खाली जाऊन त्यांच्या खुर्चीचे आणि त्यांचे तळवे चाटणारा पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आहे हा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे आम्ही तर लढायला आहोत तयारच आहोत आम्ही मैदानात उतरलेला आहोत पण जे तुम्ही सांगता की उद्धव साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है या लढाईमध्ये मी तर पुढे आलेलोच आहे आदित्य पण आले ए म हीच गोष्ट मी सांगत होतो तुम्हाला कि उद्धव साहेब आगे बडो आदित्य साहेब आगे बडो पण हम तुम्हारे साथ हे तर तुम्ही साथ खरोखर राहणार आहात की नाही उद्या जर का तुमच्यावरती पैशाचा वापर होईल विकले जाणार आहात तुमचं तुम्ही नुसती जागा विकणार नाही तुमच्या पुढच्या पिढ्यांचं आयुष्य विकणार आहात एवढं लक्षात ठेवा आणि ते आयुष्य सुद्धा आता जी गुंडागर्दी करतायत त्या नालायक सरकारकडे त्यांच्या तो जो काही दलाल आहे त्याच्याकडे तुम्ही ते विकणार आहात तर कोणत्याही दहशतीला बळी पडायचं जरा जोरात बोला ना आदानीच्या दलालाला घाबरायचं इथून जो गद्दार खासदार गेलाय तो मस्काबाजी करेल त्याला बोलायचं मग ठरलं नक्की जरा धानवीकरांची ताकद दाखवणार ठीक आहे मी आता उलटी घोषणा देतो जसं तुम्ही म्हणता उद्धव साहेब आगे बडो तसं मी तुम्हाला सांगतो धारावी करो फक्त ठाम उभे राहा आखी शिवसेना तुमच्या सोबत आहे जय हिंद जय महाराष्ट्र